हलवून पण पडेल. गल्डरच ठेवलेला आहे.
हे पूर्णपणे पूर्ण ब्रिजच पूर्ण तोडावं लागेल आणि पूर्ण लेवल पूर्ण लेवल जमिनीच्या लेवलनीच रस्ता. यांची लायकी नाही, यांच्याकडे क्वालिटी नाही. ह्याच्यात जसं चिपळूणच्या बाबतीत रिपोर्टिंग केलं आणि तोडायला लावलं तसं हे पूर्णपणे शंभर टक्के तोडावं लागेल. आणि तिथं त्यांचे लाड अधिकाऱ्यांचे ठेकेदाराचे लाड झाले, गुन्हे दाखल करावे लागतील गुन्हे, कारण हा कोकणच्या नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा येणा जाणारा देशाचं या पब्लिकवरती हे जीवाशी खेळतायत. त्याच्यामुळे यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे.
कधी कधी रात्री किती वेळात झाला आहे? मोठ्या प्रमाणात कधी झालं?
ते साडे दहा अकराच्या नंतर जोरजोरात चालू झालं आणि ह्यात अजून खचायला लागला. नंतर मग तो बंद केला मी.
काय मागणी काय?
ह्यातच लवकरात लवकर हा पूर्ण तोडावा, जसा होता तसा रस्ता करावा, कारण ह्याच्यातून अपघात होण्याची शक्यता आहे. इथं खाली शाळेची मुलं, कॉलेजची मुलं उभे असतात. किंवा जी घटना घडली ती वारंवार परत इथे त्यांना घडवायची असा आमचा पूर्ण आरोप आहे त्यांच्यावर. त्याच्यामुळे लवकरात लवकर याच्यावर काहीतरी दुरुस्ती करावी किंवा हे तोडून पूर्ण नवीन काय करावं.
पिलरच खचलाय हो, पिलर खालपासूनच सगळं गेलेलं आहे खाली.
पिलर पूर्ण गेलाय.
त्याच्यामुळे त्यांना तोडल्याशिवाय कितीही काही केले डागडुगी, तोडल्याशिवाय पर्याय नाही. आणि अपघात होऊन नंतर मोठ्या अपघात होऊन मृत्यूला इकडं हाहाकार माजण्यापेक्षा आताच त्यांनी तोडून एक.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास Ratnagiri Today या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.